नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला कांदा चाळ बांधायची असेल आणि ही योजनेमधून जर बांधायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये आपण पूर्ण माहिती देणार आहोत की या योजनेचा उद्दिष्ट काय आहे, या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल, त्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, कांदा चाळ योजनेचे अनुदान किती मिळते, लाभार्थी निवडीचे निकष कोणते, अर्ज कुठे करायचा, त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहेत, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहील. चला तर पाहूयात कांदा चाळीसाठी अर्थसहाय्य म्हणजेच अनुदान किती मिळते. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळ उभारणीसाठी येणारा खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजे कमीत कमी पस्तीसशे रुपये. तुमचा जर खूपच मोठा समजा पाच लाख खर्च असेल तर अडीच लाख मिळेल. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून कांदा चाळ उभारण्या प्रकल्पासाठी मजुरी शहाण्णव हजार दोनशे वीस रुपये आणि साहित्यासाठी चौसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस असे एकूण तुम्हाला एक लाख साठ हजार तीनशे सदुसष्ट रुपये अनुदान देण्यात येणार आहे. याच्यामध्ये तुम्ही वैयक्तिक पण अप्लाय करू शकता आणि तुमचा जर गट असेल, शेतकरी गट वगैरे, तर त्यामधूनही तुम्ही अप्लाय करू शकता. साधारण एक हेक्टरमध्ये पंचवीस मेट्रिक टनचं उत्पादन होतं. आता या कांदा साठवण गोदामासाठी नऊ तीन पॉईंट नव्वद मीटर रुंद, बारा मीटर लांब आणि दोन पॉईंट पंच्याण्णव उंच आकारमान असायला असतं. तर यासाठी शासनाकडून एक लाख साठ हजार तीनशे सदुसष्ट रुपये अनुदान देण्यात येतं, पण अतिरिक्त होणारा खर्च हा शेतकऱ्यांना स्वतः भरायचा असतो. तर हे एक अनुदानाविषयी माहिती होती. आता तुमचा जेवढा मोठा कांद्याचा शेड असेल तेवढा तुमचा खर्च वाढणार आणि अतिरिक्त खर्च तुम्हाला भरावा लागणार. आता कांदा चाळ अनुदान योजनेचे उद्दिष्ट काय आहे, तर कांदा चाळ उभारल्याने शेतकऱ्याचा कांदा पिकाचे साठवणुकीत नुकसान कमी होते आणि जो भाव तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला कांदा ठेवायचा आहे भाव येईपर्यंत तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. म्हणजे हंगामानुसार तुम्हाला जर साठवून ठेवायचा असेल तर त्याप्रमाणे ठेवू शकता. नंतर कांदा चाळ उभारणीसाठी अनुदान पात्रता काय आहे, तर या योजनेअंत या योजनेअंतर्गत अर्ज करताना शेतकऱ्याला स्वतःच्या मालकीची शेत जमीन असणं गरजेचं आहे. सातबाऱ्यावर कांदा पिकाची नोंद पाहिजे आणि तिसरं, शेतकऱ्याकडे कांदा पीक असणे बंधनकारक आहे. आता पाहूयात अनुदान योजनेचाही लाभ कोण घेऊ शकतो. तर वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी सर्वात पहिलं, शेतकऱ्यांचा गट, तुमचा जर गट असेल तर गट पण घेऊ शकतो. महिला शेतकऱ्यांचा गट असेल जसं की बचत गट त्या टाईपचा, तर ते पण घेऊ शकतात. शेतकऱ्यांचा उत्पादक संघ असेल तर तो पण घेऊ शकतो. नोंदणीकृत शेती संबंधित संस्था असेल, वेगवेगळ्या संस्था असतात त्यानुसार.
शेतकऱ्याच्या सहकारी संस्था असेल तर ते पण घेऊ शकतात, किंवा सहकारी पणन संघ जर असेल शेतकऱ्यांचा तर ते पण सर्व मिळून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुमचा असा गट असेल किंवा तुम्ही वैयक्तिक असाल तरी तुम्ही घेऊ शकता. आता आपण पाहूयात कांदा चाळ अनुदान योजना कुठे अर्ज करायचा. जर तुम्ही या योजनेसाठी इच्छुक असाल आणि तुमच्याकडे पात्रता अटी असतील तर तुम्हाला यासाठी एक वेबसाईट आहे W W W hornet dot government dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी करताना तुमच्याकडे जी पण कागदपत्रे लागतात ती सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. त्यासाठी सर्व कागदपत्रे सोबत ठेवायची आहेत. नंतर पूर्वसंमती पत्र घेतलेल्या शेतकऱ्याला सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात प्रपत्र चार बंद, म्हणजे ते जर पाहिलं कृषी अधिकारी कार्यालयात तुम्हाला हे प्रपत्र चार तुम्हाला सबमिट करावं लागेल. आणि नंतर तांत्रिक निकषानुसार तुम्हाला जी काही उभारणी करायची त्याचा आराखडा सुद्धा तुम्हाला तिथं बंधनकारक राहील की असं असं आहे. नंतर तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अनुदान मिळण्यासाठी सविस्तर प्रस्ताव करावा लागेल तुम्हाला. आणि कांदा चाळ उभारण्यापूर्वी झाल्यानंतर म्हणजे तुमचं कांदा चाळ झाल्याच्या नंतर तुम्हाला परत हे कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांना लेखी कळवावे लागेल. आता तुम्ही पाहू शकता एस्टिमेट किती जातंय. आता हे आपण पाहूयात एस्टिमेशन कसं होतं याचं. थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला एस्टिमेशनची. आता तुम्ही ही जी डायग्राम बघताय सध्या स्क्रीनवरती, तर तुम्ही स्क्रीनवरती जी डायग्राम बघताय तर त्यामध्ये तुम्हाला पाच मेट्रिक टनचं जर उभारा करायचा असेल शेड तर पस्तीस हजार चारशे एकोणनव्वद एवढा खर्च होतो जर पाच मेट्रिक टनचं करायचं असेल तर. आणि दुसरं जर दहा मेट्रिक टनचं करायचं असेल तर सत्तर ते पंच्याहत्तरच्या आसपास तुमचा खर्च होतो. म्हणजे तुम्ही तिथं पाहू शकता तुम्हाला त्याच्या डायग्राम पण दिलेल्या आहेत, तुम्हाला किती पिलर टाकायचे आहेत, उंची किती ठेवायची आहे, नंतर तुम्हाला वरचा पत्र्याचा डोम कसा करायचा आहे, सगळं दिलेलं आहे. पंधरा मेट्रिक टन जर करायचं असेल तुम्हाला एक लाख ते एक लाख पाच हजार एवढ्या आसपास तुम्हाला खर्च होतो. पण तुम्हाला अनुदान भेटत आहे त्यामुळे तुम्ही याचा फायदा घेऊ शकता आणि तुम्हाला अर्धेच पैसे भरायचे आहेत. इथं पाहू शकता तुम्ही पंधरा मेट्रिक टनसाठी तुम्हाला सहा ते सात पिलर टाकावं लागतात आणि त्याच्या डायग्राम पण दिलेल्या आहेत मी आता तुम्हाला. आणि याच्यानंतर पाहू शकता वीस मेट्रिक टनसाठी किती खर्च येतो तर एक लाख छत्तीस हजार, तर एक लाख चाळीस पकडून चालूयात आपण. आता हे एकदम काटोकाट खर्च धरलेला असतो तुम्ही जर पाहिलं तर पी सी सीचा खर्च वगैरे. याच्यामध्ये पण आठ ते नऊ तुम्हाला पिलर टाकावं लागतात किंवा फाउंडेशन पोल टाकावं लागतात तेव्हा ते होतं. आणि शेवटचा एक आहे आता जर पंचवीस मेट्रिक टनाचं जर तुमचं उभारणी करायची असेल तुम्हाला शेडची तर तुम्हाला एक लाख बहात्तर हजार ते पंच्याहत्तर हजार एवढा धरून चालू शकतो आपण, तर एवढा खर्च येतो. तर हे होतं तुमच्या डायग्रामची माहिती समजा की तुम्हाला किती म्हणजे कसं आणि किती लागणार आहे तर त्यानुसार ते दिलं होतं. आता कांदा चाळ योजनेच्या काही तांत्रिक सूचना आपण एक पाहूयात फक्त. तर कांदा चाळीच्या छतासाठी ए सी सीट असतात पहा तुम्ही जर ॲक्रेलिक सीट असतात, जी I sheet असतात किंवा वेगळे आणखीन पण शीट असतात, त्याचा कौलाचा वापर करण्यात यायला पाहिजे. जास्तीत जास्त ए सी सीटचा वापर करण्यास महत्त्व द्यायचं आहे. नंतर त्यामुळे चाळीच्या आतील उष्णता व आर्द्रतेचे प्रमाण कमी राहते जर ए सी सीट वापरलं तर, व कांदा लवकर सडत नाही. तर ही एक गोष्ट लक्षात घ्यायची. उंच जागेवर जर कांदा चाळ असेल तुमची तर उंच जागा असल्यामुळे तुम्हाला हवा खेळती राहते, तिथं सूर्यप्रकाश पण भरपूर मिळतो. ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. कांदा चाळी साठवण्याची जागा जमिनीपासून साठ सेंटीमीटर उंच पाहिजे. म्हणजे जमिनीपासून जिथपर्यंत कांदा आपण साठवणार आहे ते साठ सेंटीमीटरची जागा, म्हणजे हवा मोकळ्या जागेत खेळती राहील. तिथं वाळू टाकायची खाली, जेणेकरून हवा काय होते म्हणजे तिथं खेळती राहते. कांदा चाळीच्या दिशा उत्तर दक्षिण असली तर कांदा चाळीत हवा जास्त खेळते. तर हे एक लक्षात ठेवायचं आहे. व ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी कांदा चाळीची लांबीची दिशा पूर्व पश्चिम ठेवायची. म्हणजे जिकडे जास्त पाऊस पडतो ना, पावसाची डायरेक्शन तुम्हाला माहीत असते की असा असा पाऊस पडतो, तर त्याप्रमाणे तर कांदा चाळ करायची. कांदा चाळीच्या भिंती व तळ सिमेंट कॉन्क्रीटनी कधीच बांधायचं नाही. ज्याऐवजी तुम्ही जी I sheet जाळी करू शकता. ती जाळी जर लावली तर, किंवा लाकडाच्या जरी पट्ट्या जरी टाकल्या किंवा बांबूचा जरी वापर केला का गावाकडं किंवा वेगवेगळ्या तुरीच्या वगैरे असतात त्या जरी यूज केल्या किंवा कपाशीचा जरी यूज केला तरी पण चांगलं राहतं ते. नंतर पावसाळ्यात कांदा चाळीच्या दोन्ही बाजूने बारदाने लावावे, जेणेकरून पाऊस आत येणार नाही आणि तो ओलावा बारदाना शक शक्यतो ॲब्झॉर्ब करून घेतो, त्याच्यामुळं तो एक महत्त्वाचा पॉईंट राहील. तर एवढीच माहिती होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.